क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात संपन्न. साने दैनिक एकता तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. जी. प. प्रशाला मुलांची पैठण येथे आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रशालेतील विद्यार्थी सोमनाथ वाघ, तन्मयसिंह परदेशी, अयान शेख, प्रदीप जोंधळे, नागेश घोरपडे, मारिया शेख, अलमिरा अत्तार, फरहीन शेख या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तर ताराचंद हिवराळे यांनी स्त्री शिक्षणाचे महत्त्व व आजच्या काळात स्त्रिया मनुष्याच्या खांद्याला खांद्या लावून चालत आहेत. ते केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. शिक्षण हे सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. तर वैशाली कुटे यांनी आपल्या भाषणातून असे सांगितले की पार करून अनंत अडथळे शिकविलेस तू स्त्रियांना, नतमस्तक होतो आम्ही सावित्रीबाई थोरवी तुझी गाताना. यावेळी रोमाना बेलदार व अलिना बेग या विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांची भूमिका साकारली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाढे होते. तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ माध्यमिक शिक्षिका वैशाली कुटे, NCC major Tarachand Hivrale, Urdu विभाग प्रमुख शेख फैयाज हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आफिया बेग या विद्यार्थिनींनी केले. तर आभार प्रदर्शन समशेर पठाण यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उस्मान बागवान, गणेश थोटे, ज्योती बलखंडे, शेख चाद यांनी परिश्रम घेतले.